नमस्कार मित्रांनो, सर्व ration card धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर ज्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहेत तर अशा सर्वांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे, अन्यथा तुमचं जे काही रेशन आहे तिथं बंद होणार आहेत. जे काही तुम्हाला गहू त्याचप्रमाणे तांदूळ जे काही कंट्रोलमध्ये मिळत आहेत तर अशांचे जर धान्य तुम्हाला जर पाहिजे असेल, जर तुम्ही जर ई के वाय सी जर केलेली नाही तर तुमचे धान्यसुद्धा आता आता बंद होणार आहेत. तर ज्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहेत तर अशा सर्वांनी ई के वाय सी राशन कार्डच्या दुकानमध्ये जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड तुम्हाला लागणे आवश्यक आहे. सर्वांचे घरच्यांचे जेवढे काही तुमच्या कुटुंबामध्ये सदस्य राहतात अशांनी सर्वांनी ई के वाय सी ज्या करून घ्यायची आहेत. ज्यांनी ई के वाय सी केलेली नाही तर त्यांच्या नावाचं जे काही धान्य आहे ते इथं बंद होणार आहेत. तर सर्वांना इथं आवाहन करण्यात येते की ज्यांची ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहेत तर त्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहेत तुमच्या कुटुंबातील, तर सर्वांनी लवकरात लवकर दोन दिवसांमध्ये तुम्ही तुमची के वाय सी करून घ्यायची आहे. तरच तुम्हाला त्या योजनेचा जो काही लाभ आहे, रेशन कार्डचा लाभ तुम्हाला इथं मिळणार आहे, अन्यथा तुमचं रेशन इथं बंद होणार आहे. जर तुम्हाला नवीन ration card काढायचं असेल किंवा तुम्हाला किती धान्य मिळते त्याचप्रमाणे त्याचे जे काही सबसिडी आहे ते तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा होईल, आतापर्यंत किती सबसिडी जमा झालेली आहे, जर तुम्हाला नवीन ration card डाउनलोड करायचं असेल किंवा तुम्हाला आधारवरून चेक करायचं असेल की तुमच्या रेशन कार्डवर किती जणांचे नावे आहेत, त्याचप्रमाणे किती जणांचे नाव इथं काढून टाकण्यात आलेले आहे, तुम्हाला किती धान्य मिळते, त्याचप्रमाणे तुम्ही तुमचं जे काही डिजिटलवाला ration card घरबसल्या सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलवरून डाउनलोड करू शकता. मेरा राशन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला संपूर्ण व्हिडिओजच्या माध्यमातून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर त्यावरती डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे. तर ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर सर्व ration card धारकांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि Future Information Tech YouTube चॅनलला असेच योजनेच्या माहितीसाठी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.